हा बाय कोकू.
मम्मा, ते दिसत का नाही हो? का ब्लर केलं गे?
Welcome back to my channel. इथं बघू शकताय सगळेजण आम्ही आहे गाडीमध्ये आणि निघालोय. कुठं निघालोय माहिती आहे? आज आम्ही निघालोय काजलच्या तिकडे, म्हणजे रोहिणीच्या मामाच्या तिकडे दहिवडीला, कारण आज आहे तर बांगड्या तिथे, त्याच्यामुळे सगळेच निघालोय आम्ही. हे बघा गोलूचा आमचा डान्स चालू आहे इथं सॉंगवरती. <laughs> रोहिणी आली रात्री आणि आता आम्ही 5 वाजलेले आहेत, 5 5:30 वाजलेले आहेत, आता आम्ही निघालोय आणि आता ही तिकडून तशीच तिथेच थांबणार आहे. त्याच्यामुळे काय नाही, ह्यावेळेस आम्हाला बोलल्या बसल्यासारखं काय वाटलंच नाही. असं वाटलं खूप कमी टाईम भेटला, पण आता लग्न घर म्हटलं चालायचं, त्याची गरज तिथे जास्त आहे. <laughs> तर आम्ही बांगड्या भरून येताना तिला सोडून येणार तिथं. तर व्लॉग आपला कंटिन्यू पहा.
रोडच एवढा भारी की मनानं डान्स व्हायला लागलाय.
<laughs> होय होय, बघ नवरी आहे का? आम्हाला वाटलं आवरून बिवरून बसली का काय आतमध्ये. बघू मेहंदी. हा होय का, छान काढली की.
काय काय भरायचं नाही.
हा.
काय झालं? उगाच काढली मग. कसं?
मला धरायला. आणि ही आमची क्यूटसी वेदू, ही रोहिणीच्या बहिणीची मुलगी आहे बघा, किती क्यूट आहे ना. आमच्या गोलूची बहीण असल्यासारखी वाटते छोटी. <laughs> आणि इथं बघू शकता, हे बघा ही रोहिणीची मम्मी आहे आणि खुर्चीवर ज्या बसल्यात ती रोहिणीची मावशी आहे. या चुलत मामी आहेत, ही मामाची मुलगी आहे तिच्या आणि ही काजलची आजी आहे, आजोळची. आणि इकडे बघा नवरीबाई ही यांची चालू इकडे न्याहारी पॅकिंग. <laughs>
थोडं थोडं
दोन दोन धरून
पिचके बी बघून घालावं लागलं हाताला.
नाही नाही.
आता उद्या शाळेत घालून जायला झालं.
हा.
मांडी घाल, मांडी घाल. लागत सांभाळा, लागत लागत
असं बस. आता आणली.
हात दे पुढे. बघू असता.
आणि इथं बघू शकताय बघा, हे जे आस्ताला जे बांगड्या घालतात ना, हे रोहिणीच्या आजी आहे. ते म्हटलं चला बसल्या बसल्या तिला घालून घेऊया बांगड्या आपण. आस्ता किती खुश आहे बांगड्या घालायलेत म्हणून.
बस का घालायचे अजून?
अजून घालायच्या का?
आ लाजायला लागली ती ग. हो दिदू, बास का अजून घालायच्या? घालायची का अजून?
आणि त्यात बी घालू आणि ह्यात आणि घालू.
हा बास म्हणते, बास म्हणते. किती घातले तर बघू, असं कर हात वरती. हा छान आहे ना?
थोडी घातली.
हा बास बास, लय नको अजून, नको नको, नाही बास झाले बास.
म्हणजे
हा तिला हात हालायचे नाहीत पुन्हा, ते जेवण सुद्धा करायचे नाही परत. <laughs>
सगळं बॉक्स तिकडे
बघू, मोबाईलची टॉर्च पडते का.
दिले मग तिकडे.
आणि इकडं बाहेर बघू शकताय तुम्ही, इथं चालू आहे मानपान. <laughs> आहेर कपड्याचे, फुल कपड्याचे आहेर आणले होते, ते द्यायचे चालू आहेत बघा. इथं ह्यांनी बसलेत आणि हे रोहिणीचे मामा आहेत बरं का. म्हणजे आता पहिल्यांदाच तुम्ही बघणार ना, तुम्हाला माहिती नसेल म्हणून सांगते. इकडं बघा आमची चिल्ली पिल्ली पलीकडे कशी खेळतात. इथं रोहिणी आहे मदतीला त्यांचे कमी जास्त. आणि इकडं आता आत्तीने तर बांगड्या भरून घेतल्या होत्या, तर आता मी भरून घेते, कारण निघायचंही आहे परत रिटर्न जायला. वेळ बराच झाला होता ना, येऊन बसलो गप्पा टप्पा मस्त मजा आपली सगळ्यांसोबत. <laughs> आणि लग्नघर म्हटल्यानंतर विषय आहे का, काय भारी वाटतं लग्नघर असल्यावर ना.
तिथं हे बी करून घे. बारीक मोठे बघायला लागते. दोन मग सरसकट घालते का?
काय झालं?
आणि मग बारीक मोठे आहेत का?
हा
इकडे बसून मोठे लक्ष द्या बारक्या.
भरताना भर. सोडलंच नाही नानी.
आणि इथं बघू शकता आता मी बसले इथं बांगड्या भरण्यासाठी, पण ते बघत होत्या माझ्या हातचा गाळा आहे का म्हणून, तर नव्हता, थोडासा लहान होता म्हणून त्यांनी परत बाहेरून आणायला सांगितलं. म्हणजे साईडला ज्या रूममध्ये ठेवलेले आहेत ना एक्स्ट्राचा माल तिथून. तर हे बघा घालत होते, खूपच सैल होत होता, तरी मी त्यांना म्हणत होते खूप सैल होते. काही नाही, अगोदर भरलं आणि परत काढलं आणि परत नंतर दुसऱ्या भरल्या बांगड्या मी. <laughs> आणि आजीनी भरपूर बांगड्या घालायला लावल्या. असं वाटलं किती दिवसानंतर एवढ्या बांगड्या घातल्या. मला वाटतं वैभवच्या लग्नात घातल्या असतील, त्याच्यानंतर आत्ताच घातलेत.
एका हातात कमी येत अजून घाला म्हणते.
हा.
थांब थांब, घालू घालू घालू. ये इथं, ये.
या, या.
हे इंदू.
अंगपाती.
तिथे ती बांगड्या घालायला लागली हातात.
तिथे तिला
बसतात का तुला? बसतात.
<laughs>
तो होते होते.
आई.
वेदा, ए वेदा.
मावशी, मावशी काय म्हणते?
हा, इथं आहे वे.
मावशी कुठे आहे? मावशी, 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 मावशी कुठे आहे?
तीन चार का बस
<laughs> ही कोण आहे? ही मावशी नाही का? ही कोण आहे? ही बांगड्या घालते ती कोण आहे? मावशीच आहे ना?
धर की, धर की.
छकुलीला पण घाल.
नाती जायचे त्या माझ्या.
बस.
अजून घालायचं?
ह्यात राहिली ह्यात.
नाती जायचे.
थांबा, तुला काय करायचं? तुला पण घालायची काय?
असं वाटतं लय सैल वाटायला लागलं. त्या मापाची.
बाहेर काढले.
आयुष, काय करायला लागली दीदी?
बांगड्या.
ऐ नवरी मुलगी.
आई नवरी मुलगी दिसते टॉर्च लाव कॅमेराची. हा.
हा हा, दिसते. बस.
जेवण कर माझ्यासोबत. घेणार आहे सगळ्यांबरोबर थोडं थोडं बसायला वळी सगळी पळी आहे ते.
मग काय,
काय होतं?
आत्या त्याच कस तर चावलं लागतं ना.
मी भाकरी बघितलं बघितलं असतील करून बघितलं.
पातळ असल्यामुळे चौथी आहे.
म्हणलं कडंग आहे ना दातात बसेल तुमच्या.
ती तयारी मावशी स्वयंपाकाला लागायला लागली म्हणून मी नको म्हणले, म्हणून थांबली मग.
हा, नाही नाही, पण नको तसं आपण आम्ही स्वयंपाक करून पण आलोय घरी.
मी म्हणले की हा, स्वयंपाक करून आलोय म्हणलं आम्ही, आमचं वेस्ट जाईल म्हणलं.
आणि असल्या गोंधळाच्या ह्याच्या टायमाला थोडं जेवण आणि खाणं पाहुणचार नकोच आहे ना.
हो, होत नाही. मेहंदी बघू.
काजल हो, होय का?
हा, भारी काढली आज.
भारी काढले. हा, कलर पण छान आलाय. थोड्या भरायचं म्हणून अर्धीच काढली ना.
अर्धीच काढली हा.
एवढेच काढले का?
नाव थोडं हायलाईट इकडे त्यांना आधीच दिसायचं आता व्हिडिओ मध्ये.
सूरजची नवरी.
हा, कलर छान लग्नापर्यंत लय मस्त कलर चढ लग्न.
चढल हा.
चढ जाणार नाही ना?
कुठे आहे स्वरांजली?
नाही नाही,
गेली?
गेली ग ती, कालच आलती तर आज जाणार होती.
अगं बाई.
आज गुरुवार आहे ना, शुक्रवार आणि शनिवार दोन्ही दिवस आहेत.
पायावर काढली.
चकल्या म्हणलं लय मस्त झालं तर आताच खाऊन घे, तिथं गेल्यावर वाटणीला यायचं नाही.
यायचं द्यायचं.
डायरीवरचं सामान असंच गायब होतंय.
तिथे गेल्या खा भेटाय नाही तिला चकल्या.
होय होय, मग इथं काय, हा आज ऑलरेडी पोट भरायचं.
नवीन गोष्टी. पोट भरायचं, नवीन नवीन गोष्टी खा म्हणलं तर तोंडात घास फिरायचा.
परत म्हणायचं आहोंनी खाल्लं का,
<laughs> मग काय
त्यांच्यासोबत खाते म्हणायचं.
खाते होय.
रोहिणी दमान खा चकली. छान झालंय का?
हा.
हाय, आता बाय.
आणि इथं आता आमची घरी जायची तयारी चालू झाली. तर हे बघा, हे मला हळदी कुंकू लावतात ना रोहिणीची मामी बरं का. म्हटलं चला आता हळदी कुंकू लावून सगळ्यांना नमस्कार करू आणि मग निघू. आता रोहिणी इथंच थांबणार आहे, त्याच्यामुळे काय आता डायरेक्ट आमच्या लग्नातच भेट होईल.
हा राहा म्हणले की 2 दिवस. हा गोळ्या सगळं घरी. शुगरचं ती बीपीच. आजीची चला मावशी.
लवकर या लग्नाला. होय होय. राहते काय? राह म्हटलं.
उद्या कार्यक्रम पण आहे पोरांच्या शाळेत दिंडीचा वारीमुळे.
त्यांचं आवरून दे.
हा ती साडी घालून पाठवायची ना तिला.
ही दोन आहे.
चला मग निघालो आता आम्ही. हे बघा सगळे घालवायला आलेले आहेत सोडायला.
काका
<laughs> हे बघा दिसतात सगळे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की मला सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
मग काय रडायला लागले बघू. अगं आई येते तिथं 2 दिवसांनी.
बाय.
बरं बघू बांगड्या बघू तुझ्या. नाही.